टायगर बघत आहे.
हाय, नमस्कार, कसे आहात सर्व? मस्त ना? श्री स्वामी समर्थ. तुमचं स्वागत आहे माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सो आज आहे वर्षाचा फर्स्ट डे. सो तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. आपलं वर्ष तर गुढीपाडव्याच्या दिवशी चालू होतं, पण कॅलेंडरप्रमाणे आज तुम्हा आज नवीन वर्ष चालू होते. तर तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या खूप शुभेच्छा. तुमचे सर्व स्वप्न साकार व्हावी हीच देवाचरणी प्रार्थना, हीच स्वामीचरणी प्रार्थना. सो आज मी तुम्हाला काहीतरी एक स्पेशल असं सांगणार आहे. सो थंबनेलवरून तुम्हाला समजलं असेल की आपण साड्या कशा कपाटात वगैरे भरून ठेवतो आणि ते जर कपाट ओपन केलं तर सर्व साड्या खाली पडतात आणि साडीचा एक टोक जरी म्हणजे हातात पकडला तरी तो साडीची घडी ओपन होऊ शकते. त्यासाठी आज मी साड्यांची वेगवेगळ्या प्रकारे घडी कशी करायची ते आज मी तुम्हाला सांगणार आहे. सो ही ना एक छान अशी साडी माझ्याकडे होती. अशा चार पाच चार पाच सहा अशा मी घड्यांचे घड्यांचे प्रकार तुम्हाला मी सांगणार आहे. सो ही साडी आधी प्रॉपर अशी घडी करून घेतली आणि जो पदराचा जो काठ असतो ना त्याला भरपूर असे लटकन असतात, ते आतमध्ये करून घेतले आणि अशा प्रकारे घडी करून घेतली. आणि जो आपला ब्लाऊज असतो ना तो खालून टाकला. जसं आपण ब्लाऊज वेअर करतो त्याप्रमाणेच इथे असं घालायचं आहे आणि प्रॉपर अशी बटणं पण लावायची आहेत. सो बटणं लावून झाली की प्रॉपर त्या ब्लाऊजच्या जागेमध्येच ती साडी साडी फिट होते. बघा, अशा प्रकारे ब्लाऊजची बटणं लावून घेतली आणि प्रॉपर असे हात पण ना आत करून घेतली आणि प्रॉपर अशी साडी पण क्लिअर करून घेतली, जेणेकरून ती मध्ये घडी विस्कटली नाही पाहिजे. आणि अशा प्रकारे फोल्ड करत आणले तिला आणि परत एकदा फोल्ड करायची आणि जो काठ शेवटचा जो काठ आहे ना तो असा फोल्ड करायचा की तो ब्लाऊजच्या आतमध्ये गेला पाहिजे. बघा, अशा प्रकारे ब्लाऊजच्या आतमध्ये गेला पाहिजे. सो अशा प्रकारे तुम्ही पण नक्की एकदा ट्राय करा. खूप छान अशी साडीची घडी प्रॉपर त्याच्यामध्येच राहते. आणि परत मग ब्लाऊज वगैरे कुठे आपण टाकला आणि साडी एकीकडे ठेवली तर आपल्याला शोधण्याची गरज लागत नाही की ब्लाऊज साडीवरचा ब्लाऊज कुठे आहे किंवा ह्याची साडी कुठे आहे, ब्लाऊज कुठे आहे, अशा प्रकारे. सो एकत्र आपण ब्लाऊज आणि साडी एकत्र करून अशा प्रकारे घडी करू शकतो. सो नेक्स्ट आहे ही ना माझी खूप अशी खास स्पेशल साडी आहे, कारण की हा माझा फेवरेट कलर आहे. सो कांजीवरम साडी आहे ही. सो ती प्रॉपर अशी मी लटकन जे असतात ना पदराच्या खालचे ते आतमध्ये करून घेते अशा प्रकारे, कारण की जर ते बाहेर ठेवले आणि कशाला जर आपटले किंवा आदळले किंवा एक जर टोक कपाटामध्ये अडकला तर पूर्ण ते लटकन खराब होऊ शकतं. त्याच्यामुळे मग ते आतमध्येच करून ठेवते आणि अशा तीन फोल्ड करून घेते मी. बघा अशा प्रकारे.
ही एकदम सॉफ्ट आहे, त्याच्यामुळे ही लगेच घडी होते. जर तुम्हाला बाजूचे कोट काट जर आतमध्ये पाहिजे असतील तर अशा प्रकारे प्रॉपर अशी घडी करून घ्या. पैठणीची पण अशीच घडी होते, जी नारायण पैठणी असते त्याची पण अशीच घडी तुम्ही करू शकता. प्रॉपर अशी बस बसते, त्याच्यामुळे काही त्याच्यामध्ये बाहेर निघत नाही का काही नाही आहे. सो सेकंड मी घडी तुम्हाला मी दाखवते. अशा प्रकारे फोल्ड करायची आणि जो शेवटचा जो भाग असतो ना काटाचा, त्याच्यामध्ये ही जी फोल्ड करून आणलेली साडी साडीची घडी आहे ती त्याच्यामध्ये आतमध्ये टाका. बघा अशा प्रकारे आतमध्ये टाका तुम्ही आणि आतमध्ये टाकल्यावरती ना फक्त आपण जशी पिशवी हलवतो ना तशी पिशवी हलवा. पिशवी हलवा म्हणजे साडी हलवा, की जेणेकरून जी बाहेर आलेली साडी आहे ती प्रॉपर आतमध्ये जाईल. अशी साडीची घडी केली ना काही कुठलेही नुकसान होत नाही. प्रॉपर आपल्या कपाटामध्ये जेवढ्या साड्या असतील जसे आपण कोबून ठेवतो असे करून ठेवले ना की प्रॉपर अशी साडी पण राहते, त्याची चुरगडी पण होत नाही आणि कपाटामध्ये भरपूर सारी सा जागा पण आपल्याला मिळते. आणि अशाच प्रकारे ना ब्लाऊज पण त्याच्यामध्ये आपण ठेवू शकतो आणि पेटीकोट जो असतो तो पण आपण त्याच्यामध्ये घडी करून ठेवू शकतो. बघा अशा प्रकारे. नंतर मग शोधावं लागत नाही की बाबा साडी कुठे आहे, पदर कुठे आहे, पेटीकोट कुठे आहे, ब्लाऊज कुठे आहे. सो अशा प्रकारे बघा प्रॉपर अशी साड्यांची घडी केली. हा तिसरा प्रकार होता. आणि चौथा प्रकार आता मी एकदम सिल्क साडीची प्रकार तुम्हाला मी दाखवणार आहे की सिल्क साडीची घडी कशी करतात आणि त्याच्या तो त्यासोबत ना ब्लाऊजची पण एकत्रच मी तुम्हाला दाखवणार आहे की ब्लाऊज विस्कटला विस्कटायला नको किंवा हरवायला नको की आपण एकीकडे ठेवले आणि साडी एकीकडे ठेवले. त्याच्यामुळे ना साडीसोबतच ब्लाऊजमध्ये आपण साडी फिट घालून घडी कशी करणार ना मी तुम्हाला आता दाखवणार आहे ते. मग अशा प्रकारे तीन फोल्ड करून घ्या, नंतर मग एका साईडून फोल्ड करत आणा. प्रॉपर आपण जशी करतो साडीची घडी तशीच करायची आहे नॉर्मली आणि अशीच आपण ठेवतो, पण त्याऐवजी ना आपण अशी घडी करूया की जेणेकरून ती विस्कटणार पण नाही आणि ब्लाऊजमध्ये ती साडी एकदम फिट होऊन जाईल. आता ब्लाऊज घेते मी. सो ब्लाऊजच्या आतमध्ये बघा कशा प्रकारे मी साडींची साडी ती ठेवणार आहे. असं ओपन करायचं आणि ती साडी आपण जशी घडी करून ठेवली होती कपाटामध्ये तशीच उचलायची किंवा परत घडी करायची आणि त्याच्या ब्लाऊजमध्ये ठेवायची आणि ब्लाऊजची बटणं लावून टाकायची.
सो ही ना एक खूप छान अशी ना सेमी पैठणी बोललात तरी चालेल, एकदम सॉफ्ट आहे. सो अशा प्रकारे मोठी घडी घालायची, जशी आपण हँगरला घडी घालतो ना त्याच्याप्रमाणेच मोठी घडी घालायची आणि असं ट्रायंगल करत आणायचं, म्हणजे एक टोक दुसऱ्या साईडला टर्न करायचं, म्हणजे फोल्ड करायचं. मग अशा प्रकारे ते ट्रायंगल करत आणायचं आणि शेवटी जो ट्रायंगल करतो ना तो अगोदरच्या ट्रायंगलच्या प्रमाणेच करायचं, कारण की सेम डायरेक्शनमध्ये ते यायला पाहिजे. बघा अशा प्रकारे. नंतर मग जो शेवटचा आपण ट्रायंगल केला ना तो अगोदरच्या ट्रायंगलमध्ये आतमध्ये घालायचा. बघा मी तो सेम दाखवते तुम्हाला, त्याच्याप्रमाणेच तुम्ही पण करा. सो अशा प्रकारे ना आतमध्ये घालायचं आणि आपण ही साडी जरी उडवली ना तरी पण त्याची घडी अजिबात विस्कटत नाही, सुटत नाही, काही नाही होत, कारण की खूप छान अशी आतमध्येच तुम्ही ना ब्लाऊज पण ठेवू शकता, ब्लाऊज पेटीकोट काही. सो प्रॉपर अशी त्याच साड्या जर आपण उचलल्या की कपाटातून की दुसरीकडे शोधावं लागत नाही की कपा साडी कुठे, ब्लाऊज कुठे आणि पेटीकोट कुठे, त्याच्यामुळे एकत्रच ठेवलं ना काही काही प्रॉब्लेम नाही. सो ही नेक्स्ट घडी मी तुम्हाला दाखवणार आहे. सो अगोदर पण मी ही घडी दाखवली तुम्हाला, सो परत एकदा मी तुमच्याशी शेअर करते. सो प्रॉपर अशी मी जे पदराचे जे खाली लटकन असतात ना ते आतमध्ये घेते, कारण की ते तुटण्याची शक्यता असते, कशात पण अडकला तर धागा इझिली निघतो, त्याच्यामुळे ते आतमध्ये करून घेते. सो बघा आता मी कशी घडी करते ह्याची. सो जो फर्स्ट पार्ट होता ना तो अर्धवट फोल्ड केला आहे मी आणि सेकंड पार्ट पण मी अर्धवटच फोल्ड केला आहे. हे शेवटचा जो पार्ट आहे ना त्याच्यावरती फिरवला आहे मी. बघा अशा प्रकारे की सर्व जे आतमध्ये जे चांगले चांगले असतं ना ते आतमध्ये जाऊ दे आणि फक्त पदराचाच भाग जर भार तुम्ही घेऊ शकता, नाही तर मग प्रॉपर अशी जशी आपण नॉर्मली घडी करतो तशी पण केली तरी काही प्रॉब्लेम नाही आहे. सो आता फोल्ड करत यायचं. काय काय जणांना जे काठ असतात ना ते आतमध्ये घ्यायचं असतात, नंतर मग ते काठ असतात ते बाहेर ठेवायचे असतात. सो अशा प्रकारे मी बघा प्रॉपर आपण जशी करतो तशीच केले मी, काही त्याच्यामध्ये अवघड अवघड वगैरे काहीच केलं नाही आहे. नॉर्मली मी अशीच घडी करते सिम्पल अशी, त्याच्यामुळे अशी घडी केली ना तर म्हणजे जे असतात त्या साड्या बरोबर बसतात, जे नाही तर मग त्या एकदम अस्तव्यस्त होऊन जातात. बघा अशा प्रकारे परत एकदा मी परत एकदा दाखवते तुम्हाला. सो अशा प्रकारे जशी आपण नॉर्मली कपाटामध्ये हँगरला अशी लटकवतो तशीच अर्धवट फोल्ड करून आणायचे. अर्धवट फोल्ड केल्यावरती परत तिथून अर्धवट फोल्ड करायचे आणि ज्यामध्ये घुसवायचे, जे कॉ शेवटचं कॉर्नर असतं ना त्याच्यामध्ये घुसवून ठेवायची ती साडी. बघा अशा प्रकारे अशा मी लग्नाच्या साड्या पण मी अशाच लग्नामध्ये जेव्हा घेऊन जात होते ना तेव्हा अशाच मी फोल्ड करून ठेवल्या होत्या की जेणेकरून त्या सूटकेसमध्ये पण किती साड्या ठेवणार नाही का, त्याच्यामुळे मी अशाच फोल्ड करून ठेवल्या होत्या. परत एकदा तुम्हाला मी दाखवते.
बघा अर्धवट फोल्ड केले मी, जास्त पण फोल्ड नाही केले. बघा अर्धवट फोल्ड केले, परत त्याच हाफमधून ते हाफ फोल्ड केली मी. आणि जो लास्टचा कॉर्नर होता ना ते तिथपर्यंत आणलं, म्हणजे हाफ फोल्ड करून आणलं आणि त्याच्यामध्ये आतमध्ये त्या अगोदरच्या फोल्डचा कॉर्नर आतमध्ये घुसवलं मी. बघा अशा प्रकारे खूप इझी आहे, एकदा केली ना तुमच्या पण लक्षात राहील. फक्त आपलं एक एकच असतं की साड्यांचं कवर घ्या, परत त्याच्यामध्ये साड्या ठेवा किंवा साड्यांसाठी वेगळं काहीतरी घ्यावं लागतं आपल्याला प्रॉपर अशा साड्या, किंवा महागातल्या महागातल्या साड्या असेल तर आपण नीट सांभाळून वगैरे ठेवतो. सो अशा ठेवल्या तर काही त्याला अवघड जात नाही, साड्या पण खराब होत नाही, काही नाही. ब्लाऊज पण त्या साड्यामध्ये एकदम प्रॉपर राहतं, त्याला पण काही नुकसान वगैरे होत नाही. बघा अशा प्रकारे की आपण एवढ्या साड्या महागातल्या घेणार आणि अशाच कोंबून ठेवणार. सो असं काहीतरी you unique technique केलं ना आपण तर साड्या पण एकदम प्रॉपर राहतील आणि कपाट पण खूप छान दिसेल, अस्तव्यस्त दिसणार नाही कपाट. आणि नॉर्मली आता ही सहावी साडी आहे, नॉर्मल आपण जशी नॉर्मली घडी करून ठेवतो, काही त्याच्यात खटपट लागत नाही, त्याच्याप्रमाणे नॉर्मल घडी करून ठेवली आहे. ही व्हिडिओ तुम्ही कुठून कुठून बघताय नक्की मला सांगा, कारण की मला पण आवडेल की कुठून तुम्ही ही व्हिडिओ बघताय ऐकायला. नॉर्मल मी अशी साड्यांची घडी करते, कारण की छोटी पण घडी होते आणि त्याला जागा पण जास्त होत नाही कपाटामध्ये ठेवायला. आता ह्याच्यानंतर ना मी तुम्हाला पेटीकोटची घडी कशी करायची आणि ते साडीमध्ये कसं ठेवायचं ते मी ते पण तुम्हाला मी दाखवणार आहे. असेच आपण हँगरला पण ठेवू शकतो. आता पेटीकोट ओपन करायचा, नंतर मग दोन्ही साईडून बघा मी फोल्ड करते तसं फोल्ड करायचं, एकदम मिडलला आणायचे फोल्ड करून दोन्ही साईडचे टोक कॉर्नर तुम्ही बोलू शकता. बघा अशा प्रकारे, आणि वरून फोल्ड करत आणायचं खाली, आणि खालचा एकदाच फोल्ड करायचं आणि त्याच्यामध्ये ते वरून जे फोल्ड करून आणलेलं आपण कॉर्नर होतं त्याच्यामध्ये घुसवायचं. सो अशा प्रकारे डन. आपल्या पेटीकोटची पण घडी व्यवस्थित झाली, ती पण सुटणार नाही, साड्यांच्या घड्या पण व्यवस्थित झाल्या आणि साडीमध्ये पण हा पेटीकोट आपण इझिली ठेव ठेवू शकतो.
बघा अशा प्रकारे इझी आहे की नाही, तुम्हाला कसं वाटलं नक्की मला सांगा. कारण की आपल्या साड्या अशाच खूप वजनाच्या असतात आणि आपण एवढ्या मोठ्या घड्या करून ठेवतो की कपाटातला सर्व भागच साड्यांमध्ये हो, निघून जातो. सो अशा अशी टेक्निक यूज केली ना की तुम्हाला पण इझी होईल कपाटामध्ये ठेवायला आणि साड्यांच्या घड्या पण व्यवस्थित बसतील. त्या पण एकदम साडी जेव्हा आपण नेसायला काढू तेव्हा पण एकदम हो ही नको साडी, असं नको तसं नको करायला नको आपल्याला. सो ही एक साडी ना मला खूप आवडली ट्रायंगल शेपमध्ये, तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. सो अजून का तुम्हाला आवड आवडेल माझ्या व्हिडिओमध्ये बघायला नक्की मला सांगा आणि मला कमेंट करून सांगा. हे जर तुम्हाला आवडलं तर नक्की लाईक करा, शेअर करा. अजून जर कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. अशाच मी नवीन नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओ घेऊन येत असते आणि मी तुम्हाला मोटिवेट करत असते की थोडंफार आपलं काम का होईना हलकं करता येईल, त्याच्याप्रमाणे काहीतरी यूज टू असं काहीतरी आपण आणूया, यासाठी काहीतरी धडपड असते. सो तुम्हाला कसे वाटले हे सर्व साडींचं, सो नक्की मला कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला आवडले का? सो तुम्हाला आवडले का या घड्या? सो मी खूप पाच की सहा प्रकारचे साड्यांचे प्रकार घडी करण्याचे तुम्हाला दाखवले आहेत. सो तुम्हाला कसे वाटले नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि ही व्हिडिओ तुम्ही कुठून कुठून बघताय नक्की मला सांगा. सो नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला काय बघावं असं वाटेल, साडी ड्राफ्टिंग कशी करतात और साडी ड्राफ्टिंग केलेली साडी पाच मिनिटांमध्ये कशी नेसतात और सहावारी सहावारी साडी नऊवारी कशी नेसतात. सो मी तुम्हाला एक एक पार्टमध्ये दाखवणार आहे. सो शेवटपर्यंत व्हिडिओ बघत राहा. सो तुम्हाला ह्याच्यामधल्या कुठल्या साड्या चांगल्या वाटल्या नक्की मला सांगा. आणि हा माझा बाबू बघा मध्ये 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 गोल गोल फिरतोय, सो त्याला प्लीज इग्नोर करा. सो आपण भेटूया नेक्स्ट अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.
बाय.
लाईक करा, शेअर करा,
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
Bye.
Bye.
Thank you for watching.
Thank you for.